महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणुका आणि त्यात एकमेकांविरोधात उभे ठाकलेले राजकीय पक्ष यांच्यातल्या लढतींमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना म्हणजे असली आणि नकली यांच्यातल्या लढती, तुतारी विरुद्ध घड्याळ, NCP विरुद्ध NCP, धनुष्यबाण विरुद्ध मशाल. खरं तर या निवडणुका या असली नकली वादाचा सोक्षमोक्ष लावणाऱ्या निवडणुका आहेत. म्हणूनच उबाठा सेना अतिशय निकरानं आपल्या प्रत्येक जागेवर लढताना दिसते. बरं, निवडणुका म्हणजे त्या लढवायच्याच असतात, लढणं अपरिहार्य असतं. पण जे uddhav thackeray भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या प्रचारात येणाऱ्या प्रभू श्रीरामाचा उल्लेख, त्या उल्लेखानं खजील होत आहेत. काय चाललंय, काय सातत्याने रामनाम घेत आहे. जे कधीकाळी बाबरी आम्हीच पाडली असं म्हणत मुसलमानांच्या विरोधातले हिंदूंचे कैवारी बनून मतांचा जोगवा मागत असायचे, तेच आता राम मंदिराला टाळं लावण्याची भाषा करणाऱ्या काँग्रेसींसोबत चुराचूर मिसळून प्रचार करत आहेत. तर माननीय पंतप्रधानांनी जसं जाहीर केलं की काँग्रेसचा जाहीरनामा हा मुस्लिम लीगचा जाहीरनामा वाटतोय, त्या काँग्रेसनं देशातल्या राम मंदिर लहरीचा काठ शोधताना अनेक कारनामे केलेत. इनहेरंट टॅक्स, वेल्थ रिडिस्ट्रीब्युशन यांच्या माध्यमातून हिंदूंच्या संपत्तीचं अल्पसंख्याकांना वितरण करायला हे लोक निघालेत. आपल्या देशातल्या 23-24% मताधिकार असणाऱ्या मुस्लिमांची एक गट्टा मतं ही भाजपा विरोधातच पडावीत यासाठी जे सगळे देशभर सुरू आहे, जे नाटक सुरू आहे ते. पण आपल्या महाराष्ट्रात तर फारच भयंकर पद्धतीनं हे धार्मिक ध्रुवीकरण चाललंय. हे जे काही आहे ते नेमकं काय आहे हे सुद्धा आपण जाणून घेतलं पाहिजे आणि त्यावरच मी आज बोलणार आहे. तेव्हा कुठेही जाऊ नका, कारण विषय फार महत्त्वाचा आहे. पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9.
सैन्य आणि क्रीडा क्षेत्रात करिअर करायचंय? नेताजी सुभाषचंद्र बोस सैनिकी निवासी शाळा, पुणे. ॲडमिशनसाठी संपर्क 960 781 1662.
मित्रो नमस्कार. 7 तारखेला महाराष्ट्रातला मतदानाचा तिसरा जो टप्पा होता तो पार पडला. त्याच्या पूर्वसंध्येला पुण्यात मुसलमानांच्या एका जमाते तंजीमनं 4 लोकसभा मतदारसंघात नेमकं कोणाला मतदान करायचंय, कोणत्या उमेदवाराला मतदान करायचंय, किसकी हिमायत करेंगे यावर एक फतवा काढला होता.
कुल जमाती तंजीम ने ये फैसला किया है कि पूना शहर और जवार और अतराफ के 4 कैंडिडेट्स की हिमायत की जाए, जिसमें पूना शहर से जनाब रविंद्र धंगेकर, जिनकी निशानी हाथ का पंजा है, उनकी हम हिमायत करते हैं.
तर इस्लाममध्ये धर्मगुरू, मुल्ला, मौलवी यांच्या शब्दाला अतिशय मानाचं स्थान असतं. त्यामुळे झाडून साऱ्या मुसलमानांनी त्या 4 भाजपा विरोधी उमेदवारांना मतदान केलं असणारच, असा छुपा फतवा आता महाराष्ट्रावर फिरवला जातोय. महत्त्वाचं म्हणजे या धार्मिक ध्रुवीकरणात एकेकाळची कट्टर हिंदुत्ववादी म्हणवली जाणारी संघटना उद्धव ठाकरेंची शिल्लक सेना महत्त्वाच्या भूमिकेत दिसते. मुंबईतल्या प्रत्येक लोकसभा मतदारसंघात मुसलमानांचे मोहल्ले वसलेले आहेत.
मुंबई शहर हे खरं तर बांगलादेशी रोहिंग्या मुसलमानांच्या घुसखोर दस्त्यांचं वसतिस्थान तर आहेच, पण सोबतीला त्यांना पोटापाण्याला लावणारी ही मुंबा नगरी आहे. ते इथेच कमावतायत, ते विकतात, आम्ही हिंदू खरेदी करतो, ते पैसा कमावतात, मग त्यातला एक हिस्सा मशिदीतल्या जकातीच्या त्या डब्यात टाकला जातो. धर्मासाठी जमा केलेली जाणारी ही वर्गणी हे लोक कुठे वापरतात हे मी तुम्हाला वेगळं सांगायलाच नको आहे. यांनी गल्लीबोळात एक एक मिनी पाकिस्तान वसवून ठेवलेत, जे कधी उलटतील, उठाव करतील याचा नियम नाही. पण यांना चुचकारणाऱ्या हिंदू राजकारण्यांचं काय? या मंडळींचं ध्येय स्पष्ट असतं. त्यांच्या दृष्टीने भारतीय जनता पक्ष म्हणजे त्यांचा शत्रू. मग शत्रूचा शत्रू तो आपला मित्र या न्यायानं ते भाजपला विरोध करणाऱ्यांच्या मागे ठामपणे उभे राहत आले. बंगालमध्ये जशी यांची ममता आप्पा आहे, ममता बानो, युपीत मुलायम होता, आता अखिलेश आहे, केजरीवाल तर आत गेला, तिकडे बिहारमध्ये लालू आहे, तसाच त्यांना आता महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंचा आसरा लाभलेला आहे. मुसलमानांचा नेता कोण तर uddhav thackeray. उद्धवजींनी आणि त्यांच्या उबाठा गटांना आता हिंदुत्व सोडून हिरवा साज चढवला असल्यानं त्यांनाच हे लोक आपला नेता मानू लागले. मुंबई महाराष्ट्रात अबू आझमी, नसीम खान, इम्तियाज जलील यांच्यापेक्षाही मुसलमानांना जवळचा जर कोण असेल तर ते uddhav thackeray आहेत. याच उद्धवजींचे मुंबईतले उमेदवार आता प्रचारात पूर्णतः मुसलमानांवर अवलंबून आहेत, त्यांना सरेंडर झालेले आहेत. दक्षिण मुंबईतल्या भेंडी बाजार, नळ बाजार, पायधुनी, आगरीपाडा, नागपाडा अशा मुस्लिम बहुल वस्त्यांमधलं एक गठ्ठा मतदान हे कधीकाळी याच भागात याच लोकांच्या नाकावर टिचून भगवा झेंडा नाचवणाऱ्या उबाठा सेनेच्या अरविंद सावंतांना होणार आहे यावेळी. आता हे जे अरविंद सावंत आहेत ना, सातत्यानं त्यांचा जो गुजराती द्वेष म्हणजे केमछो वरळीपासून सुरुवात झाली बरं का यांच्या दुटप्पीपणाची. वरळीत पोस्टर लागले, होर्डिंग लागले आदित्य ठाकरेंच्या निवडणुकीच्या वेळेला, केमछो वरली. आणि आता तर हे जे जलेबी फाफडा आणि अरविंद सावंत आपडा या टाईपचे काही पोस्टर्स किंवा या पॅम्पलेट्स हे दक्षिण मुंबईत वाटले जात आहेत. गुजरातीत, चक्क गुजरातीत हे पॅम्पलेट्स बनवलेले आहेत, छापलेले आहेत. का, कशासाठी? यांना गुजरात्यांचीही मतं हवी आहेत. तुम्हाला गुजरात्यांचा आकस आहे ना, गुजराती तुमच्या महाराष्ट्रातले उद्योगधंदे पळून गुजरातला घेऊन जातात ना, ते दोन केंद्रात बसलेले गुजराती ते तुम्हाला सतत स्वप्नात येतात, छळतात, जळीस्थळी काष्टी पाषाणी दिसतात संताजी धनाजीसारखे. मग त्यांच्याच गुजराती भाषेत तुम्हाला हे पॅम्पलेट छापण्याची पाळी का आली तुमच्यावर? याचा अर्थ तुम्हाला कुणाचा विरोध करायचा आहे, कुणाला पाण्यात पाहायचं आहे, कोण तुमचे शत्रू आहेत हे तुम्हाला ठरवता येत नाही.
तुमचे अजेंडे हे वारंवार वेळोवेळी बदलत असतात. जिथे कुपन तिथे आफन ही प्रवृत्ती तुमच्यात आता भिनलेली आहे. तुम्ही ज्या उत्तर भारतीय परप्रांतीयांचा विरोध केला त्यांना तुम्ही जवळ करताय. तुम्हाला जे गुजराती मारवाडी सलतायत, डसतायत, चावतायत त्यांच्या मतांसाठी तुम्ही आता गुजरातीत पॅम्पलेट छापताय. त्याच्याही पलीकडे जात तुम्ही ज्या पद्धतीनं भेंडी बाजार, नळबाजार, मी जसं म्हणालो, सगळ्या मुस्लिम वस्त्यांमध्ये तिकडचं सगळं मुस्लिमांचं जे मतदान आहे ते एक गट्टा तुम्हाला कसं मिळेल यासाठी तुमचे प्रयत्न मागच्या कित्येक महिन्यांपासून सुरू आहे आणि ते यशस्वी होतील मला खात्री आहे, खात्री आहे. कारण आज मुसलमानांना त्यांचा एक नवा नेता सापडला, मी जसं मगाशी म्हणालो, त्याचं नाव आहे uddhav thackeray. आता उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणताना लाज वाटते आम्हाला, कारण बाळासाहेब ठाकरे हे कट्टर हिंदुत्ववादी नेते होते हो. भगवी शाल पांघरून हातात रुद्राक्षाच्या माळा घालून जे या सगळ्या लसणाच्या कांड्यांना डिवसायचे ना, ते आमचे बाळासाहेब होते. तुम्ही त्यांचं नाव लावून त्याच कांड्यांबरोबर फिरताय, काय लॉजिक आहे? आता हा प्रकार जसा दक्षिण मुंबईत झाला तसाच प्रकार तो इतरत्रही दिसतोय. उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ आहे आपला, जोगेश्वरी गोरेगाव मालाडपासून जातो आहे, तिथे उबाठाचे उमेदवार amolkirtikar लढतायत. त्यांचा प्रचारही जोरदार सुरू आहे बरं का, पण हा प्रचार किती टोकाच्या धार्मिकतेकडे झुकतोय हे आपल्याला या क्लिपमधून पाहता येईल. उमेदवार कुठे आहेत? वखत पडे बाका तो गधे को बोलो काका. निवडणुका आल्या की उमेदवार अगदी नाक्यावरच्या भंगारवाल्या काकाच्याही पाया पडतो. मग तिथं एका मताचा प्रश्न असतो ना त्या, पण जिथं लाखो मतं एक गठ्ठा मिळणार असेल तिथं केवढा सॅक्रिफाईस होत असेल याचा तुम्हीच अंदाज लावा. लोक मशिदीत जायला लागलेत, चादर चढवायला लागले. चला, चढवा. हा सोपस्कार धर्माचरणाचाच एक भाग आहे. त्यांच्या पीर बाबा, सुफी संत, अगदी मुल्ला मौलवी सगळ्यांचेच आशीर्वाद घ्या, पाया पाडा, गरजेचे आहेत. पण याकूब मेमनसारख्या दहशतवाद्याच्या कबरीला सजवणाऱ्यांची मानसिकता बघा कशी आहे. 1993च्या बॉम्बस्फोटातला एक आरोपी इब्राहीम मुसा उर्फ बाबा चौहान, ज्याची प्रतिमा जोगेश्वरी भागातल्या कट्टर मुस्लिमांमध्ये फारच संवेदनशील आहे. हा इब्राहीम मुसा एक दोन दिवसांपूर्वी उबाठा सेनेच्या उमेदवाराच्या प्रचार फेरीत उमेदवारासोबत दिसला होता. मतं जरूर मागा, अगदी मुस्लिमांचं लांगुल चालन करूनही मागा, पण देशहिताच्या आड येणाऱ्या आणि 1993 साली ज्यांच्या षडयंत्रामुळं मुंबईत ठिकठिकाणी बॉम्बस्फोट झाले, 250 निरपराध नागरिक दगावले, 700पेक्षा जास्त लोक जखमी झाले आणि त्यातले आजही कायमचे अपंग अधू बनून पडलेले आहेत खितपत. त्या बॉम्बस्फोटातला एक कन्व्हिक्टेड आरोपी, सजा याफ्ता मुजरिम बाबा चौहान शिवसेना उबाठा गटाच्या उमेदवारासोबत मतं मागत हिंडतोय. हा बाबा चौहान तोच आहे जो एकेकाळी अबू सालेमचा खास माणूस म्हणून जोगेश्वरीच्या त्या कस्टम नोटिफाईड मार्केटमध्ये ओळखला जायचा. याच इब्राहीम मुसा उर्फ बाबा चौहाननं अबू सालेमच्या सांगण्यावरून अभिनेता संजय दत्तच्या घरी जाऊन एक AK-56 rifle, 25 hand grenade पोचवले होते. बाबा चौहान हा टायगर मेमन आणि abu salem यांच्या इतकाच 1993च्या बॉम्बस्फोटात इन्व्हॉल्व होता. म्हणूनच तर कोर्टाने त्याला सलग 10 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा दिली आणि वर 2.75 लाखाचा दंड ठोठावला. या बाबा चौहानवर इतरही अनेक गुन्हे दाखल होते. हिंदूंनी बाबरी पाडली याचा बदला घेण्यासाठी जे बॉम्बस्फोट मुंबईत घडवले, ज्या दंगली झाल्या, त्यात याने जे कृत्य केलं होतं ते आजही मुंबईकर मराठी माणूस विसरणार नाही. पण उबाठा सेना मात्र एवढी या जमातीच्या प्रेमात पडली आहे की त्यांना याकूब मेमन असो की इब्राहीम मुसा चौहान, काहीच फरक पडत नाही. कधीकाळी माननीय बाळासाहेबांनी नरदुल्ला टँक मैदानावर तत्कालीन स्थितीनुसार मुस्लिम लीगचे उमेदवार ते बनातवाला त्यांच्यासाठी जाहीर सभा घेतली होती. पण त्यानंतर मात्र हा समाज नेहमीच कसा हिंदू विरोधात जात आला हे समजून घेत बाळासाहेबांनी अगदी शेलक्या शब्दात त्यांचा समाचार घेतला होता. पण ती एक सभा आजही उद्धवजींना प्रेरणा देत असते की माझे वडील जसे त्या बनातवालांच्या सभांना गेले होते, त्यातून त्यांना एक संदेश मिळाला की मुस्लिमांना जवळ घ्या. सामान्य हिंदुस्थानी मुस्लिम हा तुमचा आमचा भाऊच आहे, पण बाबा चव्हाण हा बॉम्बस्फोट खटल्यातला आरोपी तुमचा सगा कसा काय, सोयरा कसा काय? हा प्रश्न कोणीतरी उबाठा आणि त्या सगळ्या गटाला, उद्धवजींसकट उमेदवार amol kirtikar यांनाही विचारायला हवं. 1993च्या दंगलीत जोगेश्वरीत ज्यांनी राधाबाई चाळ जाळली त्या षडयंत्र करणाऱ्यांच्या म्होरक्यांसोबत तुम्ही मतं मागत आहात का? कशासाठी? गोरेगाव जोगेश्वरीतल्या मराठी माणसांवरचा तुमचा विश्वास डळमळीत झालाय का? की तुमच्यावर आता मराठी माणूस विश्वास ठेवत नाही? नेमकं काय? का तुम्हाला या लोकांच्या मतांची गरज पडते? भाजपा सेना युतीच्या उमेदवाराला हरवण्यासाठी मुंबईभर जो वोट जिहाद सुरू झाला आहे त्यावर सर्वसामान्य हिंदूंनी सजगपणे पाहत आपल्या मतदानाची दिशा ठरवायला हवी. नाहीतर यापुढे सामान्य हिंदूंना, मराठी माणसाला मुंबईच्या उपनगरात फुटपाथवरून देखील चालणं मुश्किल होऊन बसणार आहे. amol kirtikar सोबतचा इब्राहीम मुसा उर्फ बाबा चव्हाण ही त्या धोक्याची सूचक घंटा आहे असं समजा. तेव्हा मराठी माणसा जागा हो, हिंदुत्वाच्या विचारांचा धागा हो, एवढंच सांगून हा धोका आपल्या उंबरठ्यापर्यंत ज्यांनी आणलाय ना त्या नकली सेनेला आणि त्यांच्या संधीसाधू उमेदवारांना या निवडणुकीत मतपेटीतून हिसका दाखवण्याची वेळ आली आहे समजून चला. हिंदुस्थानवर घोंगावणारं हे हिरवं संकट परतवून लावायचं असेल तर हिंदूंनी जात पात, गोत्र, कुळ हे सारं बाजूला सारून एक हिंदू म्हणूनच मतदानाला उतरावं लागेल, एवढं लक्षात ठेवा. त्याशिवाय पर्याय नाही. निद्रिस्त हिंदूंना जागा करता येतं, करताही येईल, पण जे हिंदू झोपेचं सोंग घेऊन गंमत पाहत आहेत त्यांचं काय? जे नकली सेनेच्या अवतानांना भुलून या देशद्रोही अवलादींच्या मिरवणुकांमध्ये नाचत आहेत त्यांचं काय? मित्रो, प्रश्न तर गंभीर आहे, प्रसंगही बाका आहे, पण त्यावर एकच उपाय, एकच मार्ग आहे, हिंदुत्व आणि हिंदुत्व. कारण माननीय बाळासाहेब ठाकरेंनीच सांगितलंय, हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व आहे. तेव्हा राष्ट्र अखंड राखत राष्ट्रीयत्व जपायचं आहे तर हिंदुत्व जपायला हवं सगळ्यात आधी. तुम्हाला काय वाटतंय इथे कमेंट्स करून जरूर कळवा, पण सोबतच मतदानाला उतरून ते प्रत्यक्षातही आणा. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.